राज्य सरकारचं वाळू धोरण हे फसलेलं धोरण आहे सहाशे रुपये ब्रासप्रमाणे नागरिकांना घरकुलासाठी वाळू देण्याचा निर्णय सरकारनं घेतला मात्र अशा पद्धतीची वाळू कोणालाही मिळत नाही ठेकेदार आणि प्रशासकीय अधिकारी यांचे साटेलोटे असून पार्टनरशिपमध्ये हा धंदा सुरू आहे असा आरोप करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी माजी मंत्री ऍडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान केली या संदर्भात राज्य सरकार सुद्धा सहमत असून संबंधितांवर काय कारवाई करावी याच्या सूचना सर्व सभागृहांनी ताब्यात घ्याव्यात वाळू धोरण खुले करावे का यासाठी सूचना द्याव्यात असे उद्विग्न उद्गार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही काढले यावेळी बोलताना अॅडव्होकेट ठाकूर यांनी सरकारवर आरोप करीत प्रशासनातील अधिकारी आणि ठेकेदारी यांचीच पार्टनरशिप या वाळूच्या धंद्यामध्ये सुरू आहे भागीदारीमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर सरकार कारवाई करणार का तसेच गरीब आणि गरजू लोकांना धोरणाप्रमाणे वाळू उपलब्ध करून देणार का असा सवाल यावेळी ऍडव्होकेट ठाकूर यांनी उपस्थित केला उत्तराच्या कार्य क्वेश्चन आन्सर्सच्या वेळेमध्ये असं लक्षात आलेलं आहे की सन्मान्य मंत्री महोदयांनी पण हे कबूल केलेलं आहे की हे वाळू धोरण फसलेलं आहे म्हणून अध्यक्ष महोदय एवढा एवढा हायदोस या ठिकाणी झालेला आहे आपण सहाशे रुपयांनी घरकुलाला आपण वाळू देत होतो तर मूळ मागच्या काळामध्ये ते तसं होतं अध्यक्ष महोदय आता काय होतं अध्यक्ष महोदय की सहाशे रुपये ब्रास प्रमाणे रेती आपण देऊ केली होती पण परंतु लिलावधारकाने घाट घेतला त्या रेतीमुळे नदी ते डेपो ही किंमत जाते दोन हजार सहाशे रुपये अध्यक्ष महोदय आणि त्या वाळूचा खर्च वेगळा आपण जर काढला तर सहा हजार चा वर खर्च त्या ठिकाणी घरकुलामध्ये सहा हजारच्या वर ब्रास तेवढा खर्च होतो अध्यक्ष महोदय या धोरणाला आपण फसव म्हणणार की नाही म्हणणार दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मंत्री महोदय दोन मिनिट आपण मंत्री महोदय आपण ऐकून घ्या साहेब कोविडचा सा काळ गेला त्याच्यानंतर खूप युवक वाळूच्या ट्रक घेतले आणि वाळूच्या कामाला त्या ठिकाणी लागले पण जिथे घाट देण्यात आलेली आहेत त्या ठिकाणी जे रेव्हेन्यूचे अधिकारी आहेत त्यांची अवैधरित्या पार्टनरशिप आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि जर समजा त्याचं टायमिंग जर संपलं समजा त्या परमिशनचं टायमिंग तीन वाजता संपलं तर साहेब तीन वाजून दहा मिनिटांनी तो ट्रक जप्त केला जातो अध्यक्ष महोदय माझ मा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे ट्रक जप्तीवर तुम्ही दोन लाख रुपये लावलेले दोन लाख रुपये त्या ठिकाणी पनिशमेंट म्हणून तुम्ही घेताय बघा दोन लाख रुपये की चार लाख रुपये जी काय त्याची किंमत आहे हो ती अध्यक्ष महोदय त्या ट्रक बेरोजगारावर तिथं त्यांच्यापाशी पंचनामा काढण्यासाठी त्यांच्याजवळ कागदपत्र नसले तरी ते त्या लोकांना पकडतात पकडतात आणि ते म्हणतात चला तुमच्यावर गुन्हे दाखल करत नाही पहिले दोन लाख तुम्ही काढा कुठून देणार आहे तो बे बेरोजगार अध्यक्ष महोदय शासन घरकुल धारकांसाठी वेळेवर वाळू उपलब्ध करून देण्यास नाकामयाब झालेली आहे ह्या गोष्टी शासनाला मान्य आहे का नसेल मान्य तर सहाशे रुपयामध्ये आपण कशी वाळू करून देणार याचं उत्तर द्यावं अवैधरित्या वाळू ठेकेदार इतर व्यक्तींच्या नावे ऑनलाईन बुकिंग करणाऱ्यांना ठेकेदारांवर आपण कारवाई करणार का आणि जे काही शासनाचे अधिकारी त्या ठिकाणी पार्टनरशिपमध्ये काम आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ती कारवाई आपण करणार का शासनाच्या अधिकाऱ्याच्या व्यतिरिक्त पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हाय डोस घाल हाय डोस घालतो याच्यासाठी आपण काय उपाययोजना करणार मंत्री महोदय